सर, एक हद्दपारची आरोपीची कारवाई करण्यात आली आहे. काय नेमकं माहिती आहे? कोण आरोपी आहे? काय रेकॉर्ड आहे याच्यावर? किती वर्षाचा हद्दपार करण्यात आला आहे?
माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशानुसार नागपूर शहरात वाढलेल्या चाकू आणि इतर घातक शस्त्राच्या घटनांन्वये आम्ही शोधमोहीम राबवलेली होती. तर काल दिनांक 23/1/2026 रोजी सर्चिंग करत असताना आम्हाला एक माहिती मिळाली की एक तडीपार आरोपी आहे रोशन कोडापे म्हणून, तो शस्त्र घेऊन फिरत असल्याचे. तर पोलीस स्टेशन राणा प्रतापनगरचे तपास पथकातील विशेष कुमार गुडेवार यांच्या टीमने त्यास ताब्यात घेतले असता त्रिमूर्ती चौकजवळील एका गल्लीत तो शस्त्रासह मिळून आलेला होता. त्याला ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडचं शस्त्र जप्त करण्यात आले. असे 425 कलम भारतीय हत्यार कायदा आणि 142 मकोका अन्वये त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. 2 वर्षापूर्वी हद्दपार करण्यात आलेले आहे आणि त्याच्यासोबत इतर पण ते गँगमधील जे सदस्य आहेत त्यांना पण हद्दपार करण्यात आलेले आहे.